आहेरवाडी येथील बृहन्मठाच्या अंतर्गत कुंभारी, बंकलगी, करजगी हे रंभापुरी शाखेचे मठ आहेत. वर्तमान मठाधिपती मृगेंद्र उर्फ रेवणसिद्ध शिवाचार्य महास्वामी यांची प्रकृती खालावल्याने पुढील उत्तराधिकारी नेमणे गरजेचे होते. सदरचे मठ हे पुत्रवर्ग मठ आहेत, त्यामुळे सध्याच्या मठाधिपती यांच्या वंशातील उत्तराधिकारी नेमणे गरजेचे होते.
ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಹೇಳ್ತಾಗಿವ್ರು ಎಲ್ಲರೂ ಗೌಡ್ರು ಹೇಳಿದ್ರು ಅಥವಾ ಸಾವ್ಕಾರ ಭೀ ಹೇಳಿದ್ರು, ಕುಂಬಾರ ಹೇಳಿದ್ರು, ಆಯುರ್ವೇದಿಕ್ ನಮ್ಮ ಗೌಡ್ರು ಭೀ ಹೇಳಿದ್ರು. ಎಲ್ಲರಿಗೂ ಒಂದು ವಿನಂತಿ ಅದ, ನಿಮಗೊಂದು ಶಬ್ದ ಹಿಂಗೆ ಕೊಡ್ತೇವೆ, ಹುಡುಕಾಡಿದೆವು ಏನ್ ಮಾಡಿದೆವು ಅದು ಇಲ್ಲಿ ಹೇಳೋದು ಮಹತ್ವ ಇಲ್ಲ. ಗುರು.
ವೇದಮೂರ್ತಿ ವಿರೂಪಾಕ್ಷಯ್ಯ ಗುರುಲಿಂಗಯ್ಯ ಚನ್ನವೀರಯ್ಯ ಚನ್ನಬಸಯ್ಯ ಚನ್ನಬಸಯ್ಯ ಹಿರೇಮಠ, जात विशेष वीरशैव, वय पंचेचाळीस पंचावन्न पस्तीस, अनुक्रमे धंदा भिक्षुकी. मराठी ತಿಳಿದ್ರೆ ಕನ್ನಡದಾಗ ಹೇಳ್ತೇವ್ರಿ. राहणार करजगी संस्थान अक्कलकोट व चनबसय्या बसलिंगय्या हिरेमठ, वय एकोणीस वर्षे, धंदा भिक्षुकी, राहणार वरील पत्त्याप्रमाणे. वेदमूर्ती सातलिंग स्वामी गुरु विरूपाक्ष स्वामी पट्टाधिकारी मठ आहेरवाडी, वय छप्पन्न वर्षे.
त्यासाठी आहेरवाडी मठात कुंभारी आहेरवाडी व इतर गावातील शिष्य व भक्तांची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या बैठकीत सध्याच्या शिवाचार्यांचे भावकीतील श्री शिवानंद देवरू यांची उत्तराधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आली. या मठाचे व वीरशैव धर्माची संस्कृती जपणे, समाजात चांगले संस्कार रुजवण्याचे काम यापुढे मी करेन, अशा भक्तांना नू असे नूतन उत्तराधिकारी यांनी सांगितले. या बैठकीसाठी आहेरवाडी, कुंभारी व पंचक्रोशीतील भक्तगण व शिष्यवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.